आईनं दुसरं लग्न केलं, बाप लहानपणीच सोडून गेला. विद्यार्थिनी आई वडिलांविषयी बोलताना ढसाढसा रडली, काळजाला भिडणारा प्रसंग. अनेकदा काही बेजबाबदार पालक मुलं जन्माला घालतात, पण आपापसातील भांडणामुळं मुलांपासून वेगळे होतात. अनेकदा आई वडिलांमधील एकजण मुलांचा सांभाळ तर करतो, तर कधी कधी दोघेही मुलांना वाऱ्यावर टाकून आपापले मार्ग निवडतात. सध्या सोशल मीडियावर एका विद्यार्थिनीचा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये ती तिच्या आयुष्यातील हेच दुःख सांगताना दिसत आहे. आजकाल समोर येणाऱ्या अनेक घटनांमुळं आई वडील देखील मुलांचे शत्रू होऊ शकतात, यावर तुमचा विश्वास बसेल. आई बापाच्या प्रेमाची भूक प्रत्येक लेकरामध्ये असते. त्यांनी आपल्याला जवळ घ्यावं, जीव लावावा असं प्रत्येक लहान मुलाला वाटतं. परंतु कधी कधी काहींना हे सुख अनुभवायला मिळत नाही. खरं तर आई वडिलांचा घटस्फोट होतो किंवा त्यांचा पटत नाही म्हणून ते मुलांना वाऱ्यावर सोडून निघून जातात. अशा अनेक घटना तुम्ही आजवर मालिका किंवा चित्रपटांमध्येच पाहिल्या असतील. खऱ्या आयुष्यात अशा घटना फार क्वचित ऐकायला मिळतात. आता अशीच घटना समोर आली आहे. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
किती भारी असतो. मी सगळ्यांचे वडील बघते, त्यांचे करणारे प्रेम बघते, पण मला कधी भेटन असं मला वाटतं. खरंच खरंच वडील पाहिजे. ज्यांना नसतं त्यांना कळतं. आता मी ऐकत होते तेव्हा मला कळलं, खरंच वडील पाहिजे होते. आता आई पण नसते, आईने पण दुसरं लग्न केलं, आई सुद्धा निघून गेली, आजी बाबांकडे राहिले, त्यांनी सांभाळ केला, पण मग आई ती आईच असते ना. खरं सांगते, जी आईची किंमत ती फक्त ज्याला आई नसते ना त्यालाच कळते. खरंच आई पाहिजे. आणि आज ज्या मुली आईची किंमत करत नाहीत ना त्या मुली कशाच आई, त्याच आई झाल्यावर त्यांना कळतं आईची किंमत काय असते. आपण आईची किंमत केली नाही ना तर आपले लेकरही आपली किंमत करणार नाही. खरंच आईची किंमत करा. ती आई खूप कष्ट करते. आता मला नाही, मी दररोज आठवण काढते माझ्या आईची. खरंच आई वडिलांची मान खाली जाऊ नका देऊ.
आजपासून तू.